आज आपण सोलापूर जिल्ह्याचे जी के पाहणार आहोत. जी के म्हणजे जनरल नॉलेजचे प्रश्न, सामान्य ज्ञानाचे प्रश्न की जे स्पर्धा परीक्षेसाठी, सरळ सेवेसाठी, एम पी एस सीसाठी किंवा शालेय सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. चला सुरू करूया. सोलापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर सोलापूर जिल्हा हा पुणे प्रशासकीय विभागामध्ये येतो. आता प्रशासकीय विभाग वेगळा आणि प्रादेशिक विभाग वेगळा. मग सोलापूर जिल्हा कोणत्या प्रादेशिक विभागात येतो? तर सोलापूर जिल्हा पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये येतो. मग प्रत्येक जिल्ह्याला काही ना काही प्रसिद्ध आहे, तसं सोलापूरला पण काहीतरी प्रसिद्ध असेल ना. मग सोलापूरला काय प्रसिद्ध आहे? तर सोलापूरला चादरी प्रसिद्ध आहे. चादर पा, शाल वेगळी आणि चादर वेगळी. तर शाल कुठे प्रसिद्ध आहेत? आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की हिमरू शाली ह्या छत्रपती संभाजीनगर येथे प्रसिद्ध आहे, परंतु सोलापूरला चादर प्रसिद्ध आहे. तर काय प्रसिद्ध आहे? चादर, चादर प्रसिद्ध आहे. मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक प्रमुख नदी असते, तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रमुख नदी आहे आणि तिचं नाव आहे भीमा. कोणती नदी? भीमा. अतिशय प्रसिद्ध अशी नदी आहे भीमा. मग आता पहा, एकादशीला आषाढीला सगळेजण एका तीर्थक्षेत्री जातात की तिथे विठ्ठल रुक्मिणीचं एक प्रसिद्ध मंदिर आहे आणि ते सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याचं नाव आहे पंढरपूर. पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर भीमा नदीस आणखीन एक नाव दिलेलं आहे, भीमा नदीस चंद्रभागा देखील म्हणतात. काय म्हणतात? चंद्रभागा नदी म्हणतात ना, चंद्रभागे तीरी, चंद्रभागा कोणत्या नदीला म्हणतात? तर भीमा नदीच म्हणतात. आता सोलापूर जिल्ह्यात जिल्ह्याला एक कोठार आहे, कोठार प्रसिद्ध आहे. तर कोणता आहे? तर ज्वारीचे कोठार. सोलापूरला ज्वारीचे कोठार म्हणून सुद्धा ओळख आहे, ज्वारीचे कोठार. आता भीमा नदीवर एक प्रकल्प आहे, फार प्रसिद्ध असा प्रकल्प आहे. तर त्या प्रकल्पाचं नाव आहे उजनी प्रकल्प. कोणता प्रकल्प? तर उजनी प्रकल्प. सोलापूर जिल्ह्यामध्ये संत दामाजी पंत यांचं जन्मगाव आहे. खूप प्रसिद्ध असे संत आहेत आणि त्यांचं जन्मगाव आहे. तर ते कोठे आहे? तर प्रसिद्ध मंगळवेढा, मंगळवेढा येथे त्यांचे जन्मगाव आहे, मंगळवेढा. त्यानंतर सर्वात प्रसिद्ध असणारं स्वामी समर्थांचं मंदिर सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोटला आहे. कुठे आहे? अक्कलकोट. हे आहे अक्कलकोटला, ठीक आहे, अक्कलकोट. हे आहे सोलापूर जिल्ह्याचं सामान्य ज्ञान की जे फार महत्त्वाचं आहे आणि हे आपल्याला सोपं आहे आणि हे दहा प्रश्न लक्षात ठेवायला काहीच अवघड नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण चालू केलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन दुसरा नवीन जिल्हा पाहूया. Thank you.